नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे आजच्या 100 दिवसांनी 100 कविता यांच्या 12व्या दिवशी म्हणजे 12व्या भागामध्ये हार्दिक स्वागत आहे. तुम्ही हजेरी लावायला आलात, तुम्ही पहिल्यापासून कविता बघत आहात तर मनापासून आभार तुमचे. आणि अजून एक गोष्ट, जर का तुम्ही पहिल्यांदा बघत असाल ही व्हिडिओ किंवा पहिल्यांदा या मालिकेमध्ये आले असाल तर तुम्ही पहिल्याही कविता बघू शकता आणि त्याची लिंक मी इथे किंवा इथे अशी काहीतरी देईल, सर्वात शेवटी येईल ते. आता ही जी सुरुवात केली ते बघून घ्या, ठीक आहे. पण भा रा तांबेंबद्दल आपण बोललेलो आहोत आणि आजची कविता भा रा तांबे यांचीच आहे, ठीक आहे. भा रा तांबेंबद्दल तुम्हाला अजून एक माहिती सांगतो, त्यांनी 225 कविता लिहिल्या आहेत, ठीक आहे. त्यामध्ये विविध प्रकारच्या कविता आहेत, कारण की त्यांनी त्यांच्या असं काही एक संग्रह एकच करायचा होता असं नव्हतं ना, तर हा पण त्यांचा एक संग्रह करून नंतर प्रदर्शित केला गेला. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की तुमच्या काही कविता असतील, चारोळ्या असतील, तुम्ही मला पाठवू शकता. तर आपल्याला एक पहिला रिस्पॉन्स आलेला आहे आणि तो मला एका माझ्या मित्रानेच पाठवला आहे. आणि मी त्याला म्हटलं, मेन्शन केलं तर चालेल का नाव? तो बोलतो, नाव सांग आपलं, काही प्रॉब्लेम नाही. पण बोलतो आपलं ज्या होतं प्रेम ते लग्नात बदललेलं आहे, ठीक आहे. म्हटलं चांगली गोष्ट आहे. आणि हा त्याचं आत्ताच नुकतं लग्न पण झालंय. तर चला मी तुम्हाला त्याने पाठवलेली जी ओळी आहेत ते मी तुम्हाला सांगतो, वाचून दाखवतो. आणि त्यांनी कविताही प्रेमावरतीच केली आणि आजची कविता देखील आपली लग्नानंतरच्या नाजूक क्षणांवरतीच आहे. तर त्यांनी मला ज्या ओळी पाठवल्या त्या मी तुम्हाला वाचून दाखवतो. प्रेम म्हणजे फक्त अडीच अक्षर, नसतं कोणीच यात साक्षर निरक्षर. प्रेम म्हणजे पाण्यालाही लागलेली तहान, जणू काही एकमेकांसाठी दोघेही गहाण. भावा एक नंबर होती, मला आवडलेली. तर कविता कोणी पाठवलेली आहे, माझ्या त्या मित्राचं नाव आहे महेश शेंडगे. बरं वाटतं अशा कविता जर का तुम्ही मला पाठवल्यात तर, ठीक आहे. त्यांनी जशी मला कविता पाठवली, मग वाचली, म्हटलं मस्त, मी सांगतो, मी करणार नक्कीच तुझी कविता घेणार. आणि घेतली कविता. चला तर मग आपल्या कवितेकडे वळूयात, नाही का. जी कविता आहे ही कविता एकदम नाजूक आणि रोमॅन्टिक आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं तुम्हाला कळवा, ठीक आहे. तर कवितेचे बोल काहीसे असेल. चला तर मग कवितेकडे वळूया. dole he julmi gade, रोखुनी मज पाहू नका, जादूगिरी त्यात पुरी, येथे उभं राहू नका. घालू कशी किशिदा मी, होती किती सांगू चुका. काय? घालू कशी किशिदा मी, होती किती सांगू चुका, बोचे सुई फिर फिरुनी, वेळ सख्या जाय फुका. खळबळ किती होय मनी, खळबळ किती होय मनी, हसती मज सर्वजणी. ऐकताय?
खळबळ किती होय मनी, हसतील मज सर्वजणी, येतील त्या संधी बघुनी, आग उगा लावू नका. dole he julmi gade, रोखुनी मज पाहू नका. देवासे येथे त्यांनी ही कविता लिहिली 1891 साली. तर सांगा कविता कशी वाटली तुम्हाला आणि तुमच्या एखाद्या प्रेयसीसाठी तुम्ही बोलू शकताय. तर अशा या प्रेमळ आणि नाजूक कवितांसोबत भेटूयात उद्या पुन्हा. तत्पूर्वी रजा द्यावी. बाय.